नमस्कार प्रेक्षकांनो, तर आपण बघतोय आई आणि बाबा रिटायर होत आहेतचा आजचा एपिसोड. इकडे आता आत्याबाईंना उठवून उभं केलंय, तर सीमा म्हणते, आई मी एक काम करते, मी गाडी काढते आणि तुम्ही पण चला आमच्यासोबत. तर बाबा विचारतात, आई कशाला पाहिजे, मी आहे ना. तर अरे यशा, शुभा असती तर जरा बरं वाटेल, बाई माणूस बाई माणसाच्या सोबतीला असला तर बरं वाटतं रे. तर लगेच बाबा म्हणतात, अरे सीमा आहे की तुझ्या म्हणून, तुझ्याबरोबर बाई माणूस म्हणून. तर लगेच आई म्हणतात, अहो पण माणसं असं आजारी असताना मी कशी जाऊ? तर बाबा म्हणतात, अगं ती फक्त पडली आहे, तिला फक्त मुका मार लागलाय, त्यासाठी स्पर्धा कॅन्सल करायची काही गरज नाही, असं बाबांनी सांगितल्यानंतर आत्याबाई कशा बघतायत बघा बाबांकडे. बाबा पुढे म्हणतात, अशा फालतू कारणासाठी तू जर का स्पर्धा सोडणार असशील ना तर तू भागच घ्यायला नको पाहिजे होतास या स्पर्धेमध्ये. आणि मग बाबा आत्याबाईंकडे बघून विचारतात, तू सोडली असतीस का स्पर्धा? तर बाबा पुढे म्हणतात, मला माहितीये ना तू नेहमी बायकांना खमकं राहायला सांगतेस, असं म्हणत ना बोलायला चालू करतात. हिमतीने कसं उभं राहायचं हे जर का कोणाकडून शिकायचं असेल ना तर ते तुझ्याकडून शिकून घ्यायचं, म्हणजे ताईकडून शिकून घ्या, असं आईला सांगतात. आणि म्हणतात, आता तूच सांग हिला, म्हणजे आत्याकडे बघून म्हणतात. स्वीटी आणि शमिका बघा कशा हसतायत दोघीजणी. तर लगेच आत्या म्हणतात, बाई शुभा जा तू जा, असं म्हणून सांगतात बरं का. आणि आत्याबाईंनी जा म्हणून सांगितल्यानंतर ना इकडे बाबा हा असं करतात. आत्याबाई पुढे म्हणतात, मला यशा आणि सीमा घेऊन जाईल दवाखान्यात, मला इथे असं म्हणत आत्याबाई बोलणार. तोपर्यंत बाबा म्हणतात, तुला इथे काहीही होणार नाही, याची काळजी आम्ही घेतो, असं म्हणून आईंना पण सांगतात बरं का बाबा. आणि आता प्रेक्षकांना बघा आईंचं पुढे चाललंय, वंस नक्की जाऊ ना असं परत एकदा विचारतात. तर बाबा म्हणतात, आता काय तुला स्टॅम्प पेपरवर लिहून पाहिजे का, तू जा बाई, असं म्हणून परत एकदा म्हणतात बाबा. आणि प्रेक्षकांना बघा पुढे स्वीटी आणि शमिका हसतात जातात. बाबा पुढे म्हणतात, ताई म्हणते ना आता तुला जा स्पर्धेला म्हणून, मग जा बघू. सीमा बघा कशी तोंड वाकडं करून उभी आहे. तर लगेच बाबा म्हणतात, शमिका घेऊन जा जरा मावशीला. आणि मग आता मावशी चल आपण निघूया असं म्हणत शमिका मावशीला घेऊन जाते. तर मावशी चल चल असं म्हणत शमिका घेऊन जाते. तर इकडे आत्याबाई आई आई असं करतात. बाबांनी तर आईला स्पर्धेला पाठवलंय. तर इकडे आत्याबाई म्हणतात, सीमे गरम पाण्याची पिशवी दे ग बाई जरा. आणि मग लगेच ना इकडे सीमा पण तोंडबीड वाकडं करते. तर आत्याबाई अगं बाबा म्हणतात, असं करा हवं तर मग तुम्हाला वाटलं तर डॉक्टरकडे जावा, आधी शेका घरामध्ये, नाहीतर सीमा तू हिच्यासाठी पाणी दे. लगेच बाबा सीमाला सांगतात. आणि चल स्वीटी चल आपण हिला घेऊन जाऊया असं म्हणत ना बाबा एकीकडे धरतात आणि एकीकडे स्वीटी धरते. आणि मग आत्याबाई हळूहळू असं करत ना घेऊन जातात. तर सीमा बघा तिथे एकटीच उभी आहे. काय प्लॅनिंग केलं होतं आणि काय झालं, लगेच तोंड बिंड आपलं वाकडं करते. तर आता स्पर्धेमध्ये काय घडतंय आपण बघूया, मजा येणार आहे बरं का स्पर्धेमध्ये सुद्धा. 3 2 1 आता आता सगळ्यांनी मागे या, ऑल राईट असं तो अँकर सगळा बोलतोय बरं का. आणि क्या बात है, क्या बात है असं म्हणतो. सगळ्यांनी डबे परफेक्ट बनवले तर पॅकही बनवले, तर जोरदार टाळ्या सबके लिए असं म्हणून तो इथे कौतुक करतोय. पण आता मजा येते की नाही स्पर्धेमध्ये? हा राऊंड खूप इझी होता. तर डबेच बनवले तुम्ही, बाकी काही ट्विस्ट नाही, काय नाही, मजा आली का? तर लगेच त्या बाकीच्या पण हो असं म्हणतात. पण काय आहे ना, ही स्पर्धा आहे, तर ट्विस्ट तर पाहिजेच ना या स्पर्धेमध्ये, असं आता तो अँकर म्हणतो आणि सगळ्यांच्या डोक्यावर टेन्शन येतं बरं का. तर आता ट्विस्ट आणणार कोण? तर यावेळी ट्विस्ट असा आहे की तुम्हाला आता एक स्पेशल डिश बनवायची आहे असं आता तो अँकर सांगतो आणि कुठली स्पेशल डिश बनवायची ते कळेल बघा, तुम्ही शेवटपर्यंत बघत राहा. तर कसं आहे, आज आहे मंगळवार, बरोबर आहे ना? आज मंगळवार आहे, तर त्यात श्रावणातला मंगळवार आहे असं तो आता अँकर बोलायला चालू करतोय बघा आणि सगळ्यांचं लक्ष त्याच्याकडेच आहे. तो म्हणतो, तर आपण आपल्या बाप्पासाठी काहीतरी बनवूयात का असं विचारतो. काय वाटतं तुम्हाला? तर आता आपल्या बाप्पांचा आज सगळ्यात आवडता पदार्थ, एनी गेसेस? आणि मग प्रत्येक जण म्हणतो की उकडीचे मोदक. तर अरे क्या बात आहे, बरोबर आहे उत्तर. ॲन्सर हे आहे की उकडीचे मोदक. सो तुम्हाला आता काय करायचंय तर उकडीचे मोदक बनवायचे. पण या ट्विस्टमध्ये अजून एक ट्विस्ट आहे, तो असा की हे जे मोदक तुम्ही बनवणार आहात ते 21 कळ्यांचे असले पाहिजेत असं आता त्याने सांगितले बघा. 19-20 नाही चलेगा, कितना तर 21 असं म्हणतो आता आणि 21 कळ्यांचा मोदक असायला पाहिजेत. आणि हे जे गोड जजेस आहेत ना आमचे, तर ते चेक करणार आहेत हो की नाही, 21 कळ्या आहेत का नाही ते. तर ते आपण हो म्हणून सांगतात जजेस वगैरे सगळेच. आणि आता बाकीचे सगळे ऐकतायत. तर तुम्हाला जे काही साहित्य हवंय ते सगळे मागे ठेवलंय, तुम्हाला जे काही हवंय ते तुम्ही घेऊ शकता. असं तसं काही प्रश्न असतील तर ते तुम्ही मला विचारू शकता. रेडी असं म्हणून तो विचारतो. तर सगळे तयार आहात का? तर सगळे हो म्हणून उत्तर देतात. आणि ओके, तर तू आज काय डब्यात याचा दुसरा राऊंड सुरू करतोय आपण. आणि आपण त्याच्या आधी गणपती बाप्पा मोरया असं सगळेजण म्हणतात. आणि आता बघूया मोदक कोण कसे करणार आहे ते. तर आता सगळेजण साहित्य घ्यायला गेलेले आहेत, तिकडनं सगळे पळत पळत गेलेत बरं का, साहित्य जे काही पाहिजे ते आणायला मोदकासाठीचं. तर प्रत्येकजण इथे साहित्य घेऊन येत आहेत आपापल्या टेबलवरती. अँकर सगळीकडे लक्ष ठेवून आहे कोणाला कोण काय साहित्य आणते किंवा कसं ते. सगळ्या जणी आपल्याला हवं ते मोदकासाठीचं साहित्य इकडे आणून ठेवलेलं आहे. तर प्रेक्षकांनो, त्यातली एक स्पर्धक काय विचारते, मोदकाचे साचे नाही ठेवले तिथे, तर हे 21 कळ्यांचे मोदक आहेत जे काही बनवायचे ते तुम्ही स्वतः आपल्या हाताने बनवायचे, बनवता येतील का असं आणि विचारतो बरं का तो अँकर त्या हिला. तर ती हो असं म्हणते आणि इकडे ना सगळं बाकीचं तयारी करायला जाते. प्रेक्षकांना आता एकदा जोरदार टाळ्या सगळ्यांसाठी असं म्हणून प्रत्येकाला तिथे चीअरअप केलं जातंय. आणि आता बघूया मोदक कुणाचे कसे होणार ते. तर मोदकासाठीचं जे काही साहित्य लागतं, दूध असेल, इकडे तूप असेल, पाणी, मीठ, सगळ्या गोष्टी, तांदळाचं पीठ, ह्या सगळ्या गोष्टी इकडे प्रत्येकीने इथे आणून ठेवलेल्या आहेत. गूळ राहिलाच सांगायचा, गूळ आणलाय, खोबरं आणलंय, असं सगळं आणून ठेवलेलं आहे. आणि आता चालू झालंय आईंचं काम करायला. इकडे आई सारण करायला सुरुवात करतायत. तिकडे उकड काढायला सुरुवात केली आणि मग खोबरं-बिबरं किसतायत आई असं ते ह्याच्यावरतीच ठेवून, ते टेबलवरतीच ठेवून. प्रत्येक जणांचं लक्ष प्रत्येकाकडे येते. अँकर सगळीकडे फिरून-फिरून सगळ्यांना चीअर अप करतोय. लवकर करा, पटकन करा असं सांगतोय. शमिका कौतुकाने बघते बरं का आपल्या मावशीकडे. सगळ्यांची अशी छान पद्धत चालू आहे इकडे काम करायची आणि आता बघूया कोण जिंकणार किंवा कोणाचे मोदक चांगले होणार ते. आणि ह्यामध्ये ट्विस्ट पण आहे बरं का. आणि तो ट्विस्ट काय आहे ते तुम्हाला कळेलच मध्ये. इकडे उकड वगैरे आईंची काढून झालेली आहे. आई परत इकडे आता सारण करण्यासाठी साहित्य ठेवतायत. असं सगळं चालू आहे काम करायचं आणि अगदी वाटीने प्रमाण घेऊन सगळं सारण व्यवस्थित ठेवलेलं आहे. 21 कळ्यांचे मोदक करायचे आहेत. आता साचा तर नाही, हाताने मोदक करायचे आहेत. या निमित्ताने तुम्ही असं कधी स्पर्धेमध्ये भाग घेतलाय का आणि त्याच्यामध्ये मोदक वगैरे केलेत का ते कमेंटमध्ये नक्की सांगा. कारण इकडे ना जास्ती काही आता चित्रच दिसते, फक्त संवाद वगैरे नाहीये. तर त्या आईने मोदक करायला सुरुवात पण केलीत बरं का. बाकीचे अजून उकड वगैरे करतायत, पण आई इथे मोदक वळतायत तिकडे. तर वा क्या बात आहे, उकड तयार, सारण तयार आणि हो हो बेस्ट बेस्ट असं आता तो अँकर सगळ्यांना चेअरअप करायचं काम करतोय मधनं मधनं फिरून. आणि इकडे आई छान उकड अशी मुरडून वगैरे घेतायत, पीठ मळून घेतायत मस्तपैकी ते. इकडे एका बाजूला सारण पण व्यवस्थित भाजून चाललंय, इकडे चिकटतंय, सगळं चाललंय. तो आता परीक्षक पण सगळ्यांकडे बघतायत. तर इकडे अँकर येऊन म्हणतो की आता क्या बात आहे, सारण सगळं चाललंय. आता आईने ना पाणी ठेवलंय कुकरमध्ये मोदक वाफवायसाठी आणि आता सारण तयार झालंय का वगैरे असं तो विचारतोय येऊन. प्रेक्षकांना बघूया कोणाचे मोदक पहिले होत आहेत ते. तर आईकडे छान पानाला तेल बिल असं ठेवून कुकरमध्ये पान वगैरे ठेवतायत आणि इकडे बाकीची मोदकाची तयारी जी काही आहे ती इकडे चालू झालेली आहे. आणि गोळे वगैरे छान असे करून घेतलेत आईंनी. इकडे परीक्षक सुद्धा तिकडनं बघतायत. पहिला मोदक बनतोय इकडे असं अँकर बोलायला चालू करतोय. आणि आता बघूया पुढे काय घडणार आहे ते. पाणी वगैरे सगळं व्यवस्थित ठेवलेलं आहे, मस्त चाललंय. आई काय करतायत बघा इकडे. तोपर्यंत ना एक म्हणजे पाण्याने फडकं इकडे ओलं करून त्या उरलेल्या पिठावर ठेवतायत. असं सगळं चाललंय. आई तर काय प्रो दिसतायतच. बघूया आता पारी वगैरे छान केली आहे. 21 कळ्या पाडायचा इकडे आईंचा प्रयत्न चालू आहे. हळूहळू नाजूक हाताने आई इकडे मोदक करतायत. अँकर बाकी सगळ्यांच्या इथे जाऊन बघून येतोय आणि इकडे प्रेक्षकांना परीक्षक जे काही आहेत ते इकडे लिहितायत, नोट्स काढतायत तो प्रत्येकाच्या बघून. सारण व्यवस्थित आईने इथे भरलेलं आहे मोदकामध्ये. छान असा मोदक तो असा बंद करतायत. तर अँकर बाकी सगळ्या स्पर्धकांच्या इथे जाऊन नजर फिरवून येतोय. असं सगळं चालू आहे इकडे. प्रत्येक जण आपापल्या कामामध्ये इकडे गुंग झालाय मोदक करण्याच्या. प्रेक्षकांनो, आई पण इकडे मोदक करताना एक ट्रिक काय करतात बघा. मोदक करून झाल्यानंतर ना तो पाण्यामधून असा ना घालून हे करतात आणि मग तो इकडे ठेवतायत वरती उकडण्यासाठी. आणि आता तेवढ्यामध्ये ना गॅस गेला आहे सगळ्यांचा. गॅस गेला का सगळ्यांचा? प्रत्येक जण इथे एकमेकींना चौकशी करतात, कारण अचानक गॅस गेलेला आहे बरं का प्रेक्षकांनो इथे. आणि आता मोदक कसे करणार, गॅस तर गेलाय. हाच तर स्पर्धेतला दुसरा ट्विस्ट आहे. असा कसा गॅस गेला, सगळ्यांचेच गेले का वगैरे अशी कुजबूज चालू झाली आता स्पर्धकांची तिथे. आणि मग त्याच्यानंतर तो अँकर म्हणतो होल्ड ऑन, होल्ड ऑन, गडबड करू नका, थांबा, मला सांगा घरी जर का तुमचा गॅस गेला तर तुम्ही काय करता, असा त्याने प्रश्न विचारला. आणि बाकीचे जे काही स्पर्धकांना बघायला आलेले आहेत. तर ते सुद्धा असे बघतायत कौतुकाने की नेमकं आता काय घडणार आहे ते कुणालाच काही कळत नाही, कारण गॅस तर गेलेला आहे अचानक. आता त्याच्यावरचा उपाय म्हणून कोण काय काय करतं ह्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं प्रत्येक जणांकडून तो अँकर विचारून घेतोय. तत्पूर्वी तुम्ही जरासे मोदकाचे हे व्हिडिओ फोटो जे काही आहेत आईच्या मोदक करण्याची पद्धत ते सगळे बघून घ्या, कारण जरासं मागे पुढे होतंच. तर आता बघा इकडे गॅस गेलेले आहेत, बाकी सगळे बाकीचे मोदक करतात. आईंचे मोदक डब्यामध्ये कुकरमध्ये उकडायला गेलेले आहेत. शमिका अगदी कौतुकाने बघते बरं का आपल्या मावशीकडे ती कशी फास्ट करते किंवा कसं करते ते, आणि तिच्या चेहऱ्यावरची की स्माईल आहे ती बघून बरं वाटतंय, इथे मस्त वाटतंय. आणि आता गॅस गेल्यामुळं प्रत्येकजण बाकीचे गोंधळात आहेत की गॅस गेल्यावर काय करता असा प्रश्न त्या अँकरने विचारलाय. तर बाकीचे स्पर्धक उत्तर देत आहेत की आम्ही गॅस गेल्यानंतर दुसरा सिलेंडर लावतो. तर आता तो अँकर म्हणतो तुमच्या घरात आता असं झालंय, समजा गॅस गेलाय पण नवऱ्याला डबा द्यायचा आहे, मोदकही द्यायचे आहेत आणि प्रॉब्लेम आहे की नाही, आता हा प्रॉब्लेम आहे तर तो सॉल्व्ह करायचा, तर कसा सॉल्व्ह करायचा याचे पण तुम्हाला पॉइंट्स मिळणार आहेत. चला चला प्रॉब्लेम सॉल्व्ह करा आणि द्या आम्हाला दुसरा गॅस, आम्ही लावतो तो. असं दुसरा म्हणजे बाकीचे स्पर्धक आहेत ते इकडे म्हणायला चालू करतात की आता गॅस तरी द्या म्हणजे आम्ही लावतो आणि स्वयंपाक करतो, जो काही मोदक करायचा आहे, जो काही डबा करायचा आहे तो आम्ही करतो इकडे. त्या परीक्षक ना सगळ्या स्पर्धकांकडे इकडे कौतुकाने बघतात बरं का, आणि त्याच्यावर पॉइंट्स आहेत इकडे. तर त्यातली एकटी म्हणते असं कसं गॅस नसला तर स्वयंपाक कसा करणार? तर अँकर म्हणतो नाही नाही कसं आहे हे बघा 15 मिनिटं उरलेत ना फक्त, नाही कसं आहे आता तुमच्याच घरी जर का गॅस जातो तर तुम्ही काय करता असा तो परत प्रश्न विचारतो बरं का इकडे अँकर. शेजाऱ्यांकडनं घेऊन येता ना, तर हो आणतो, तर बाहेर ठेवले सिलेंडर आणि तुम्ही घेऊन या असं म्हणून आता सांगितलंय बरं का अँकरने त्या. आणि आता प्रेक्षकांना हो चला 15 मिनिटं उरलेत, गॅस घेऊन या, बाहेर थांबले तुमच्यासाठी सगळे असं सांगितल्यानंतर एकूण एक स्पर्धक तिथे जेवढ्या जेवढ्या बायका आहेत तेवढ्या सगळ्या बायकांना बाहेर गॅस घेण्यासाठी गेल्यात. फक्त आई तेवढ्या तिथनं जात नाहीयेत. आई त्याच्यावर कुकरवर तुपाची वाटी पण अगदी गार करायला म्हणजे कडवायला ठेवतायत तिकडे. आणि मग अँकर तो आईच्या जवळ येतोय आणि मग काय विचारतोय बघा, सगळ्या बायका बाहेर गेल्यात गॅस सिलेंडर आणण्यासाठी आणि तुम्ही इथेच आहात का शुभाताई काय असं म्हणून तो विचारतो. तर आई काही उत्तर देत नाहीत बरं का त्याला, त्या तिथेच अशा उभ्या राहिलेत. तुम्हाला कधी कधी म्हणजे हे बघा ओव्हर कॉन्फिडन्स घातक ठरू शकतो असं इकडे तो सांगायचा प्रयत्न करत असतो. तर आई मात्र नुसते हसत उभ्या आहेत. तुम्ही हसताय तर ठीक आहे, ऑल the best असं तो म्हणतो. आणि आता प्रेक्षकांनो बघा पुढे कशी मजा घडणार आहे किंवा आई सिलेंडर आणायला का गेल्या नाही त्या प्रश्नाचं उत्तर आपल्याला कळेलच. शमिकाला सुद्धा प्रेक्षकांना तिथे बसून टेन्शन आलं, ही मावशी अशी का गॅस घ्यायला का गेली नाही, आणि परीक्षक सुद्धा तोच विचार करतायत नेमकं या प्रश्नाचं उत्तर कळेल. कारण बघा तो अँकर पण म्हणत असतो की ओव्हर कॉन्फिडन्स तुमचा घातक ठरेल वगैरे, पण आई त्याला काही बोलतच नाहीत. आई त्याच्याकडे फक्त हसून बघतात, त्यामुळे तो सुद्धा जास्त तिथे काही उभा राहत नाही, तो पण तिकडनं निघून जातो. तर प्रेक्षकांनो इकडे आत्याबाई मनातल्या मनात म्हणतात हा यशा पण ना उगाचच आला, चांगला आपल्या बायका बायकांचं चालू होतं, पण नाही आई आई म्हणायची ना तेच बरोबर आहे, हा ना बायकोच्या ताटाखालचं मांजरच आहे मांजर, चांगली शुभा पण लगेच तयार झाली होती मला दवाखान्यात घेऊन जायला. पण हा आमचा यशा, शुभा तुझा जा स्पर्धेला जायचंय ना तर जा तू, मी ताईला दवाखान्यात घेऊन जातो असं म्हणून तिथे मग काय गरज नाही तू नव्हती दवाखान्यात घेऊन जायची, ठणठणीत आहे मी असं आत्याबाईकडे म्हणतात. आणि आई गो दुखतंय गो चालू आहे तोपर्यंत बाबा आलेत बरं का इकडे. जरा नाटक दुखलं आणि त्यांना पायाला लागलंय माझ्या असं आत्याबाईंचं चाललंय. तर ताई येऊ का तसं म्हणत बाबा आल्यानंतर लगेच आत्याबाई लगेच आपला मूड चेंज करतात. आई गो आई गो, अरे ये ना रे यशा असं म्हणत ना उगाच दुखतंय असं नाटक करतात आणि म्हणतात अरे असं का सारखा सारखा विचारतोयस तू येऊ का येऊ का म्हणून. तर बाबा म्हणतात अगं तसं नाही, मला तुला वाटलं की तुला एकटीला राहायचं असेल म्हणून मी म्हटलं, बरं आता तुला कसं वाटतंय? तर खूप दुखतंय रे. तर बाबा म्हणतात तरी मी तुला सांगत होतो की आपण डॉक्टरकडे जाऊया, पण तुला ते पटलंच नाही, नाहीतर म्हणे शुभा बरोबर जाणार तर नाही तर जाणार नाही असं म्हणून बाबा हसतात. तर लगेच आत्याबाई म्हणतात सीमाने गरम पाण्याची पिशवी आणून दिली ना तर शेकवलं ना तर बरं वाटतंय. तर बाबा म्हणतात आता बरं वाटतंय ना तुला? तर आई आत्या पण म्हणतात की हो बरं वाटतंय. तर तुला काही पाहिजे का असं आत्याबाईला विचारतात बाबा. तर आत्याबाई म्हणतात पाहिजे पाहिजे होतं ते होऊ दिलं नाही. तर बाबा लगेच विचारतात म्हणजे काय? तर नाही नाही काही नाही रे, काही नाही गं. तर बाबा म्हणतात मी आहे इकडे बाहेर आहे, काय लागलं तर सांग मला असं म्हणत बाबा तिकडनं जातात. म्हणतात तसंही कमरेचं दुखणं ना आता पायाशी आलंय. तर लगेच आत्याबाई म्हणतात नाही नाही पाय पण दुखतायत रे. तर हळूहळू ते खाली उतरून निघून जाईल दुखणं. तर आत्याबाई म्हणतात म्हणजे काय, तुला काय वाटलं मी नाटक करते? तर बाबा म्हणतात मी असं कसं म्हणेन. तर शुभा आली असं म्हटल्यानंतर लगेच आत्याबाई आई गं म्हणून जोरात ओरडतात. तर मी बाबा म्हणतात शुभा आली ना की ती तुला ना पायाला मसाज करायला सांगेन मी तिला असं मी म्हणतो. शुभाचं नाव घेतल्यानंतर दुखणं बळावलेलं दिसतंय तुझं असं बाबा लगेच चेष्टा करतात आत्याबाईंची. आणि आत्याबाई रागाने बघतात बरं का बाबांकडे. बाबा हसत हसत तोंडावर हात ठेवून ना तिकडनं बाहेर निघून जातात. बरं झालं बाबांनी आपला स्टँड घेतला तो आईंसाठी, नाहीतर आईंचं स्पर्धेला जाणं अवघडच होतं. तरी नशीब बाबा खमकेपणाने उभे राहिलेत आईंच्या स्पर्धेला जाण्यासाठी, हे खरंच चांगलं आहे. तर आता बघूया प्रेक्षकांना स्पर्धेमध्ये काय चाललंय ते. तुमचे मोदक तयार आहेत का? स्पर्धा झालेली नसतील तर काय प्रॉब्लेम बघा आता. जजेस आर you ready असं म्हणून ते विचारतात. चला आपण टेस्टिंग सुरू करूया. आता मोदकाची वेळ संपलेली आहे बरं का. आता जजेस सगळे आलेले आहेत खाली उतरून मोदक टेस्ट करण्यासाठी, डबे टेस्ट करण्यासाठी. पहिल्यांदा जजेस यांचं मोदक टेस्ट करायला येतात, ती चॅनलवाली आहे तिचं. तर ती इकडे परीक्षक काय सांगतायत बघूया. ते म्हणतात खाऊन बघतात मोदक, तर जरा अजून सुधारण्याला वाव आहे वगैरे असं सांगतायत. सगळे आता बघूयात बाकीच्या स्पर्धेकडे जातायत, बाकीच्या स्पर्धकांकडे. तिथे प्रत्येकाचे पदार्थ इथे खाऊन बघितले जात आहेत. मोदक सुद्धा अगदी टेस्ट करून बघितला जातोय आणि नाही वगैरे होय नाही असं चाललंय. म्हणजे काही बोलत नाही आहेत, पण सायलेंटली जे काही त्यांचं परीक्षण आहे ते सगळं चालू आहे. मोदक खाऊन बघतायत, त्याच्याबरोबर दुसरा डबा जो काही आहे तो खाऊन बघतायत. मोदक दाखवा, मोदकाच्या कळ्या बघा, हे काहीच नाही आहे, ह्याच्यात सारणच नाही आहे वगैरे असं करतायत. तर आता पुढच्या स्पर्धकाकडे गेलेत. असं सगळं प्रत्येकाच्या टेबलवर जाऊन प्रत्येकाच्या इथे मोदक खाऊन त्याच्या चवीचं निरीक्षण करतायत. ठीक आहे, कसं मोदक केलाय किंवा कसं काय काय बनवलंय हे सगळे पदार्थ इथे बघतायत. त्यांना हवं त्या योग्य त्या टिप्स देतायत तिथे. आणि आता प्रेक्षकांना आता हळूहळू आईंच्या जवळ येत आहेत. बघूया आता आईंचे मोदक आवडतील का, नेमकं काय घडणार. आई तर गॅस सिलेंडर सुद्धा आणायला गेल्या नव्हत्या, त्यामुळे आता बघूया पुढे आईंना परीक्षक काय विचारणार आहेत किंवा आई काय उत्तर देणार आहेत या सगळ्या गोष्टीवर ते. तर आता बघ आता बाकीच्यांचे मोदक खाऊन झालेले आहेत ऑलरेडी, इकडे टेस्ट करतायत आणि आता आईंचा मोदकाच्या इथे आलेले आहेत आईंच्या जवळ. आणि आता आईंच्या जवळ परीक्षक इथे आलेले आहेत. आई आपला डबा ओपन करून इकडे उघडून समोर ठेवतायत परीक्षकांच्या. परीक्षक तो डबा निरखून बघतायत आणि मग त्याच्यानंतर ना आई प्रत्येकाला चमचा वगैरे इथे देतात आणि खाऊन बघितला जातो आईंचा जो काही पहिला राऊंडचा डबा असतो तो, तर ते गुड आहे असं म्हणून सांगतात, म्हणजे अप्रिशिएट करतात प्रत्येकजण परीक्षक. आणि आईसुद्धा बघतायत आता. आणि आता प्रेक्षकांना मोदकाची वेळ येणार आहे. आता पुढे मोदक कसे झाले ते कळेल आपल्याला. तुम्ही शेवटपर्यंत बघत राहा बरं का एपिसोड इकडे. तर आईने आता छान सर असं म्हणून ना ते मोदकाचे म्हणजे झाकण तुम्हीच उघडा असं सांगतात. तर मोदकांचा उघडल्यानंतर ना जो काही वास येतो तर वा काय सुगंध आलाय मोदकाचा असं परीक्षक स्वतःच म्हणतात. वास तर खूपच छान येतोय वगैरे असं चाललंय. आणि मोदकाचं निरीक्षण सुद्धा करतायत बरं का ते. आणि म्हणतात मला एक सांगा, तुमचे मोदक शिजले कसे? तर आई सांगतात मला म्हणजे खरं तर ना मी माझ्या आईकडून शिकले होते की ती नेहमी म्हणायची की मोदक वळायला घेतले ना की लगेच पाणी इकडे ठेवावं कुकरमध्ये मोदक उकडण्यासाठी. म्हणजे कसं तुमचे मोदक वळून होईपर्यंत पाण्याला उकळी फुटलेली असते ऑलरेडी. आणि प्रेक्षकांनो म्हणजे म्हणजे मोदक आपण जेव्हा ठेवतो तेव्हा मोदकाला खालून लगेच वाफ मिळते आणि त्यामुळे ते मऊ होतात. मग ती वाफ त्या कुकरमध्ये पकडली जाते ना, त्याच्यामुळे त्या वाफेवरती मोदक शिजतात. आणि एकदा आपण उकड काढलेली असते ना, त्यामुळे ते शिजवलेले असतात. त्या तांदळाचं पीठ आधी शिजलेलंच असतं असं म्हणून आई स्पष्टीकरण देतात. म्हणतात अहो अशा वाफेवरती ना कधी कधी भात तर शिजला जातो, तर मोदकांची काय कथा, असं उत्तर आईने दिल्यानंतर बाकीचे सगळे परीक्षक आणि स्पर्धक टाळ्या वाजवतात. आणि मग तो म्हणतो याला म्हणतात प्रेझेन्स ऑफ माइंड. तर लगेच तो परीक्षक म्हणतात अरे वेट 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 थांब, आधी मुख्य डिश ही काही मोदकांचीच आहे, ती आपण अजून खाऊनच नाही बघितली, नुसत्या वासावर काही कळणार नाही ना, वासाने पोट नाही भरणार असं म्हणतात. मग आई ना मोदक छान असा कट करतात, त्याच्यावर तुपाची धार वगैरे अशी मस्तपैकी सोडतात आणि मग परीक्षकांना मोदक आता टेस्ट करण्यासाठी दिलेले आहेत. काय म्हणतायत परीक्षक बघूया आपण मोदक खाऊन झाल्यानंतर.
तर त्या परीक्षकांनी मोदक खाल्लेला आहे, त्याच्याबरोबर बाकीच्या 2 परीक्षकांनी पण खाल्ले आहेत. तर तो परीक्षक म्हणतात, शुभाताई मोदक काय अप्रतिम झाले तो तुमचे, म्हणजे टू बी फ्रँक असे मोदक तर माझ्या हॉटेलवर सुद्धा मिळत नाहीत असं तो स्वतः सांगतात परीक्षक. आणि बाकीचे सगळे असतात आणि म्हणतात बरं ठीक आहे, आता आम्ही थोड्या वेळात आमचा निर्णय जो काही असेल ते कळवतो. तर आई लगेच thank you वगैरे म्हणतात तिकडे आणि परीक्षक आपल्या जागेवर निघून जातात. तर अशा ह्या कारणासाठी इकडे आईनी मोदक करण्यासाठी इकडे गॅस घेतला नव्हता, त्याच्यासाठी त्यांनी पाणी आधी तापत ठेवलं होतं. चला आपल्याला सुद्धा एक या निमित्ताने चांगली टीप मिळाली असं म्हणायला हरकत नाही. आणि आता बघूया परीक्षक काय आपला निर्णय देणार आहेत ते, कारण ह्याच्यानंतर पुढची राऊंड होणार, त्याच्यासाठी आधी कुणीतरी एलिमिनेट होईलच. तर बघूया आता परीक्षक काय निर्णय देणार आहेत, त्याच्यासाठी मी एपिसोड शेवटपर्यंत बघत राहा. तर परीक्षकांनी आपला निर्णय जो काही आहे ते सगळे मार्किंग वगैरे सगळं केलेलं आहे, ते सगळं त्या अँकरकडे लिहून दिलेलं आहे. आणि आता अँकर आपल्या स्टाईलमध्ये जो काही आहे तो निकाल सांगणारच आहे. पण तत्पूर्वी सगळ्या परीक्षकांनी निर्णय दिलेला आहे आणि बाकी सगळ्या स्पर्धकांना, तिथे बसलेल्या प्रेक्षकांना टेन्शन मात्र आलेलं आहे की नेमका निर्णय काय असू शकेल याचा. तर आता अँकर आता बोलायला सुरू करतोय, बघूया अँकर काय सांगतोय ते, की रिझल्ट काय असेल किंवा कुणाची नावं घेतोय किंवा काय काय असेल ते. शमिका चेअरअप करते तेवढ्यात मावशीला. तो म्हणतोय आता अँकर, रिझल्ट माझ्या हातात आहे, मला नाही माहिती यात कुणाचं नाव आहे, मी काही बघितलंच नाहीये, पण मी एवढं सांगू शकतोय की तुम्हा सगळ्या 6 जणींपैकी आज एक ताई हा शो किंवा ही जी काही स्पर्धा आहे ती बाहेर जाणार आहे, त्या कोण असेल ते कळेलच आपल्याला. असं एकदम म्हणतो, let start with the first name. बघूया कुणाचं नाव आहे पहिलं. तर पहिलं नाव कुणाचं असतं बघा, पहिलं नाव त्या चॅनलवालीचं आहे, म्हणजे त्या कोण आहेत त्या विद्या देवी मिश्रा त्यांचं आहे, चॅनलवालीचं नाही दुसरींचं आहे, त्या सेव्ह झाल्या आहेत. आणि अशी नावं आता प्रत्येक जणींची नावं घेतली जात आहेत तिथे. आणि आईंचं नाव मात्र अजून घेतलं नाहीये. दुसरं नाव घेत आहे आता अँकर. दुसरं नावाच्या आधी जरा टेन्शन बरं का. दुसरं नाव सुद्धा त्या दुसऱ्या स्पर्धकाचं आहे, स्वाती नगरकर, कॉंग्रॅच्युलेशन्स वगैरे, त्या म्हणजे तिकडच्यांचं होतं. आणि आता अजून आईंचं नाव घेतलं नाहीये, त्यामुळे सस्पेन्स अजून बाकी आहे बरं का प्रेक्षकांनो. इकडे ट्विस्ट आहे. आज तुम्ही सेफ आहात, नेक्स्ट राऊंडसाठी तुम्ही गेलाय. तिसरं नाव कुणाचं घेणार? 4 जणी उरलेले आहेत, पुढचं नाव कुणाचं असेल? शमिकाला मात्र टेन्शन आलंय बरं का, कारण अजून मावशीचं नाव घेतलेलं नाहीये. श्रावणी परब असं म्हणून चौथं नाव घेतलं जातं, तिसरं नाव घेतलं जातं. बाकी सगळेजण कौतुक करतायत त्यांच्या टाळ्या वाजवून. आता अजून त्या चॅनल ज्यांचं आहे त्यांचं नाव घेतलेलं नाहीये आणि शेवटच्या 3 आता उरलेल्या आहेत. कुणाचं नाव घेणार नेमकं अँकर आणि नेमकं काय घडणार बघूया. इकडे शमिका इकडे मावशीला चेअरअप करते, तिला टेन्शन आलंय. तर आजही गेसेस आहेत तुमच्याकडे, कुणाचं नाव घेतलं जाईल असं चाललंय. तर अँकर म्हणतो राहू दे राहू दे, मीच सांगतो. पुढची कंटेस्टंट आहे जी सेव्ह झालेली आहे, तिचं नाव आहे शर्मिला घाटपांडे. म्हणजे आईंचं पण नाव घेतलेलं नाही बरं का इकडे. आता प्रेक्षकांनो कॉंग्रॅच्युलेशन्स ताई, म्हणजे ती चॅनलवाली जिचं आहे तिचं नाव शर्मिला आहे, लक्षात ठेवा बरं का प्रेक्षकांनो. आता उरले 2 कंटेस्टंट, अजून आईचं नाव घेतलेलं नाहीये. तर बघूया उद्याच्या भागात नेमकं काय बघायला मिळणार आहे ते, कारण उद्याच्या भागात आई सेफ झालेत का नाही हे कळेलच आपल्याला. पण तोपर्यंत ना सीमा आणि आत्याबाईंचा नवीनच डाव इथे चालू होणार आहे. सीमा म्हणते की आईंना आपण खरं सांगून थांबूया आणि आईची जेव्हा सीमा बोलते तेव्हा बाबा तिथे उभे राहणार आहेत. आता ह्या सगळ्यामध्ये बाबा परत आईला कसं बाहेर काढतील, सीमाचा हा प्लॅन सक्सेसफुल होईल का, हे सगळ्या प्रश्नांची उत्तरं कळतीलच तुम्हाला. त्याच्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि बघत राहा आई बाबा रिटायर होत आहेत.